पुढचा एक रिपोर्ट पाहूया. dharashiv जिल्ह्याला कायम दुष्काळी भाग म्हणून हिणवलं जातं आणि या भागातले शेतकरी अनेकदा दुष्काळ, नापिकी, अतिवृष्टी अशा संकटाच्या कात्रीत पाहायला मिळतात. मात्र या जिल्ह्यातही प्रयोगशील शेतकरी आहेत. संपूर्ण सेंद्रिय पद्धतीनं खजुराची शेती करणाऱ्या बेंबळी गावाच्या दोन भावांच्या कष्टाची ही changlibatami बघूयात.
हे आहेत dharashivच्या बेंबळी गावचे रहिवासी अनुप वाघे आणि महेश वाघे. या बंधूंनी आपल्या शेतात खजुराचं पीक घेत आर्थिक उन्नती साधली आहे. पण मराठवाड्यासारख्या ठिकाणी शेती करताना वाघे बंधूंना खजुराची शेती का करावीशी वाटली याची सुद्धा एक वेगळी कथा आहे.
आता ही आमच्या वडिलाचं नियोजन होतं क- ती आपलं कृषी प्रदर्शन बघायला गेले, मग तिथं त्यांना बागाविषयी थोडी म्हणजे झाडाविषयी माहिती भेटली. मग त्यांनी पुन्हा आल्यावर विचारले झाडं अशी अशी आहे ती. मग त्यांनी झाडं लावायचा निर्णय घेतला. झाडं ठरवून आणली, रोपं गा- गावा इथं पोच केली त्यांनी, तिथून इकडं आणली, पुन्हा लागवड आपण लागवड केली त्याची.
कौतुकाची गोष्ट ही की कुठलंही प्रशिक्षण न घेता वाघे कुटुंबाने हा प्रयोग यशस्वी केलाय. मुळात या खजुराच्या शेतीची वेगळी पद्धत आहे आणि ती वापरूनच वाघे बंधू ही किमया साधतायत.
चौसष्ट झाड आहे ते, त्याच्यामध्ये एकसष्ट मादी आणि तीन नर. नर मादीशिवाय माल तयार होत नाही. हा, त्याचा जो परागकण आहे तो मादीच्या फुलोऱ्यावर टाकावा लागतो आपल्याला.
या शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने खजूर शेती केली जाते. त्यांच्या उत्पन्नाचं हे तिसरं वर्ष असून यावर्षी अनुप यांना वीस टन उत्पन्न अपेक्षित आहे.
साधारणतः ह्या वर्षी आम्हाला तीन लाखाचं उत्पन्न अपेक्षित आहे आणि ह्या वर्षीचा खर्च हा चाळीस हजार रुपये झालेला आहे.
साधारण दोनशे रुपये किलोनं बाजारात या खजुरांची विक्री होते. प्रामुख्याने खजुराची शेती ही राजस्थान सारख्या उष्ण हवामानाच्या भागात केली जाते, पण वाघे कुटुंबानं बेंबळी सारख्या गावात राहून ही किमया साधली आहे.
तर आपण ही सौदी अरेबियातून खजूरची रोपं मागवली. त्यानंतर ते राजस्थानमध्ये आणून परत वलसाडला आले त्यांच्या बुकिंग मार्फत. तिथून आपण इथनं इकडं आणले आपल्या इकडं. साधारणतः ते लागवड करून तीन वर्ष, चौथ्या वर्षी त्याचं माल उत्पादन चालू झालेलं आहे. सेंद्रिय शेती असल्यामुळे खूप गोडवा बी त्याला आहे. कुठलं केमिकल केमिकलचा वापर नाही आहे त्याला.
अनुप यांनी खजुराच्या झाडासोबतच दीड एकर क्षेत्रामध्ये सफरचंदाची सतरा झाडं लावली, तर सुपारीचे बारा, बदामाचे तीन आणि काजूचं एक झाड आहे. वाघे कुटुंबाने dharashiv सारख्या जिल्ह्यामध्ये कधी पाहिली नसतील अशी झाडं लावण्याचं धाडस वाघे कुटुंबानं केलंय. खरं तर मराठवाडा शब्द उच्चारला की शेतीतून उत्पन्न मिळत नसल्यानं त्रस्त असलेला शेतकरी हेच चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. पण वाघे कुटुंबाने ही वेगळी किमया साधून मराठवाड्यातले शेतकरी सुद्धा कमाल करू शकतात हे दाखवून दिलंय.
वाघे बंधूंप्रमाणेच सगळे शेतकरी सुखी, समाधानी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम हो हीच अपेक्षा या निमित्तानं करूया. वाघे बंधूंसारखे प्रयोगशील शेतकरी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचं कृषीभूषण आहेत. dharashiv हून कैलास चौधरीसह रिद्धी म्हात्रे, pudhari news.